नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची पुष्प सदोतीसवे. एक परित्यक्ता महिला बैरागगडमध्ये राहत असे. तिच्या दोन छोट्या मुली होत्या. नर्मदालयाच्या वसतिगृहात मुलांची संख्या वाढायला लागली तेव्हा मी तिला स्वयंपाकाचे काम करशील का असे विचारले. पगाराच्या जोडीने तिची आणि तिच्या दोन मुलींच्या जेवणाचीही सोय होणार होती. ती आनंदाने तयार झाली. तिची मोठी मुलगी भावना खूप बोलकी, हसरी आणि अभ्यासात हुशार होती. दोघी बहिणी गायच्याही छान. संजय नामदेव म्हणून जवळच्याच गावातले एक किराणा दुकानदार त्यांच्या दोन मुलांना माधव आणि ट्विंकलला घेऊन नर्मदालयात यायचे. नर्मदालयाचे कुठलेही काम असो, मनापासून ते करायचे. माधव, ट्विंकल, प्रिया, श्रिया, भावना आणि शिवानी जवळच्याच एका शाळेत जात. एक दिवस ही मुलं शाळेतून रडत आली. सगळ्यांच्याच गालावर मारल्याच्या खुणा होत्या. एकीच्या कानावरही. काय रे, काय झालं, काय रडता आहात? सरांनी मारलं. तुम्ही काही मस्ती खोडी केली असेल. नाही सर, आम्हाला शून्याचा गुणाकार शिकवत होते. शून्याला कुठल्याही संख्येने गुणलं तर ती उत्तर ती संख्या येते. उदाहरणार्थ आठ गुणिले शून्य बरोबर आठ किंवा अकरा गुणिले शून्य बरोबर अकरा अशा प्रकारे शिकवायला लागले. मी उठून उभी राहिले आणि सरांना म्हणाले की शून्याला कुठल्याही संख्येनं गुणलं तर गुणाकार शून्यच येतो, असं आम्हाला नर्मदालयात शिकवलं आहे. तुम्ही फळ्यावर लिहिलं आहे ते चूक आहे. नर्मदालयात सकाळी शिकायला येणाऱ्या इतर मुलांनी पण त्याला दुजोरा दिला, तर सरांनी नर्मला नर्मदालयात येणाऱ्या आम्हा मुलांना खूप मारलं. श्रिया हुंदके देत म्हणाली, कधी कधी होते चूक सरांकडून सुद्धा अनवधानाने. जा आता तुम्ही खेळायला जा, असं म्हणून मी तो विषय तेवढ्यापुरता बंद केला. पण तो डोक्यातून मात्र पुढचे आठ दहा दिवस काही गेला नाही. खूप साऱ्या पालकांची इच्छा होती की आम्ही शाळाच सुरू करावी. तलवार बाबांनी दिलेल्या आश्रमात आम्ही एक मोठा हॉल बांधला होता. शिवाय जसजशी पैशांची व्यवस्था होत गेली त्याप्रमाणे आम्ही त्या हॉलवर काही खोल्याही बांधल्या. निदान चार पाच इयत्ता सुरू करायला पुरेशी जागा होती. पण हा तर ऑगस्ट महिना चालू आहे. आता शाळेचे रजिस्ट्रेशन तर होणार नाही. पुढच्या मार्चपर्यंत थांबावेच लागेल. तोपर्यंत या मुलांचे होम लर्निंग केले तर? मी या मुलांच्या पालकांना विचारलं. आश्चर्य म्हणजे ते अत्यंत श्रद्धेने म्हणाले, दीदी, मुलांचं भलं कशात आहे हे आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त समजतं. तुम्ही म्हणाल तसं. दुसऱ्याच दिवसापासून या मुलांचे होम लर्निंग सुरू झाले. अर्थात दिवसभर ही मुलं आश्रमात माझ्याबरोबरच राहणार होती.
नर्मदेला महापूर आल्याची बातमी आली. मुसळधार पाऊस चालू होता. महेश्वरच्या बाजारपेठेजवळ पुराचं पाणी पोहोचलं असं कळलं. बरगी, पुनासा, ओंकारेश्वर धरणाचे अनेक दरवाजे उघडल्याने पाण्याच्या पातळीत एकदम वाढ झाली होती. माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. पहिला फोन मी महेश्वरच्या स्वामी अनंतराम यांना केला. त्यांनी हॅलो म्हणताच मी विचारलं, कसे आहात स्वामीजी? पाणी कुठवर आलं आहे? आश्रमाच्या आत तर आलं नाही ना? मी तुम्हाला घ्यायला येते, तुम्ही तिथे थांबू नका. अगं हो हो हो, किती घाबरली आहेस तू. पाणी वाढलं आहे हे खरं आहे. आश्रमाच्या शेवटच्या पायरीपर्यंत पाणी आलं आहे. गढीच्या समोरची माती पुराच्या पाण्यात वाहून गेली. गढीची समोरची भिंत वाहून जायला सुरुवात झाली आहे, पण मी सुरक्षित आहे. आश्रमाच्या चारही बाजूंनी पाणी आहे. मग तू येणार कशी इथे मला न्यायला? एवढ्या पुरात नावा देखील सोडत नाहीयेत. तू माझी काळजी करू नकोस. आणि घडलंच काही अघटित तर काय वाईट होणार आहे? नर्मदामाईच्या कुशीत अंतिम श्वास घेण्यासारखं सुख नाही बघ. मी एकटाच आहे आश्रमात आणि माझ्यासाठी छान खिचडी केली आहे जेवायला. नर्मदा माईला नैवेद्य दाखवून मग जेवायला बसेन आता. तू जेवलीस का बेटा? ही स्थितप्रज्ञता कुठल्या विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात शिकवली जाते? दुसऱ्या दिवशी सकाळीच मी दिग्विजयला घेऊन स्वामीजींकडे गेले. पाणी बऱ्यापैकी उतरलं होतं. आश्रमाच्या चारही बाजूंना चिखल झाला होता. त्यातून वाट काढत आम्ही आश्रमात पोचलो. आश्रमाच्या खालच्या बाजूच्या तीन पायऱ्या पुरात वाहून गेल्या होत्या. मी दुधाच्या पिशव्या आणि नाश्त्यासाठी उपमा बनवून नेला होता. तो बाहेर काढताच स्वामीजी हसले. आजवर तुझ्या हातचं काही खाल्लं नव्हतं बघ, आज ती इच्छा पूर्ण झाली. आता वय झालं आहे, मनात कोणती इच्छा अपूर्ण राहायला नको. निघताना स्वामीजींना नमस्कार करताना माझ्या मनात विचार आला, तुमच्यातली ही स्थितप्रज्ञता माझ्यातही थोडी उतरू द्या स्वामीजी. या भेटीनंतर दोनच महिन्यांनी स्वामीजींचं हृदयविकाराने निधन झालं. त्यांच्या अंत्यदर्शनाचा योग मात्र माझ्या नशिबात नव्हता. बानी माताजींनी नर्मदा माईच्या दक्षिण तटावर शालिवाहन इथे पहिला चातुर्मास केला होता. गुजरातमध्ये कथपोर येथे नावेनी रेवासागर पार करून त्या आता उत्तर तटावर महेश्वरला दुसऱ्या चातुर्मासाकरता थांबल्या होत्या. त्यांची धर्मशाळा अगदी नर्मदा किनाऱ्यावरच होती. त्या पहिल्या मजल्यावर राहत होत्या. त्या धर्मशाळेत पोहोचायचं तर पुराचं साचून राहिलेलं पाणी जायला वेळ लागणार होता. त्यांच्याकडे मोबाईलही नव्हता. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी त्यांना भेटायला गेले. पूर कुठवर आला होता विचारलं तर म्हणाल्या, आमच्या पहिल्या मजल्यावरच्या अगदी दरवाजापर्यंत पाणी आलं होतं. मी रोज नर्मदा माईला भेटायला घाट उतरून खाली जाते. मग नर्मदा माईने आपल्या लेकीला भेटायला एकदा तरी तिच्या घरी यायला हवं की नाही? माझी इच्छा नर्मदा माईनं परवा पूर्ण केली.
श्रद्धा आणि प्रेम याचं हे वेगळंच रूप होतं. मी स्तिमित होऊन त्यांच्याकडे फक्त बघतच राहिले. नर्मदेचं एक वैशिष्ट्य आहे. अतिवृष्टी झाली की त्यामुळे धरणातल्या पाण्याची पातळी वाढते. नर्मदा आणि तिच्या सहाय्यक नद्यांवर असलेल्या धरणात पाण्याचा साठा वाढला की धरणाचे दरवाजे उघडतात, मग नर्मदेला महापूर येतो. मात्र भारतातल्या इतर नद्या करतात तसं ती कधी रौद्र रूप धारण करीत नाही. फक्त तिच्या पाण्याची पातळी वाढते, ती शांतच असते. तीच शांती तिच्या किनाऱ्यावरच्या साधकांच्या जीवनात उतरत असावी. वसतिगृहात मुलांची संख्या वाढायला लागली. शाळा सुरू करायची तर शाळेसाठी पुढे आणखीन वर्ग देखील लागतील. जागा अपुरी पडू लागली. त्यामुळे दोन तीन तरी खोल्या वाढवाव्या लागतील असं ठरलं. आश्रम परिसरातील भोजन कक्षाच्या वर या खोल्या बांधाव्यात असं ठरलं. तोपर्यंत कॉर्पोरेट कंपन्यांच्या सी एस आरबद्दल मी ऐकलं होतं, पण आमच्या या छोट्याशा संस्थेला कुठली कॉर्पोरेट कंपनी मदत करेल असा विश्वास नव्हता. शाळेच्या इमारतीसाठी मी भारतीय आयुर्विमा महामंडळाला एक प्रपोजल पाठवलं होतं, पण त्यांचा अजूनही काही प्रतिसाद आलेला नव्हता. कॉर्पोरेट कंपन्यांमध्ये कुठे आणि कुणाला अर्ज पाठवायचा हे पण माहीत नव्हतं. त्यामुळे दर महिन्याला येणाऱ्या दानाच्या रकमेतून काटकसर करून थोडे थोडे पैसे बँकेच्या फिक्स डिपॉझिटमध्ये आम्ही ठेवत होतो. ते वापरून आणि जिथे गरज तिथे जमा झालेली माझी पेन्शन असा बांधकामाचा खर्च आम्ही भागवत होतो. कधी आर्थिक अडचणीचे प्रसंगही येत. दिवाळीच्या सुट्ट्या नुकत्याच लागल्या होत्या. वसतिगृहातली मुलं घरी गेली होती. मजुरांचे पैसे आणि सिमेंट विटांची एक दोन बिलं द्यायची होती. दिग्विजय म्हणाला, दीदी, सणासुदीचे मजुरांना पैसे द्यायला हवेत. माझ्या बँक खात्यातही फारसे पैसे नव्हते. माझी अस्वस्थता वाढत होती. मजुरांच्या घरी माझ्यामुळे जर दिवाळी साजरी होऊ शकत नसेल तर मी तरी कशी साजरी करणार? फार अपराधी वाटत होतं. संध्याकाळी देवाजवळ दिवा लावला. समोर ठाकूर, मा, स्वामी विवेकानंद यांचे फोटो होते. ठाकूरांकडे बघत मी म्हणाले, तुम्हीच मला इथे आणलं. हे काम सुरू करण्याची प्रेरणा देखील तुमचीच. या सगळ्या अडचणी दिसतायत ना तुम्हाला? मला अडचणीत आलेलं पाहून तुम्हाला मजा येत असेल तर माझं काही म्हणणं नाही. ले लो मजे. फक्त त्या मजुरांचं काय करू ते सांगा. त्यांचा मेहनतीवरचा आणि देवावरचा विश्वास उडेल. मग योगक्षेमम वहाम्यहम वर मी तरी कसा विश्वास ठेवायचा? दोन पाच मिनिटांनी फोन वाजला. खरं तर फोन उचलायची सुद्धा इच्छा नव्हती. कोणीतरी हॅपी दिवाळी म्हणायला फोन केला असणार आणि माझी तर दिवाळी हॅपी अजिबातच नव्हती. कुणाचा फोन आहे हे त्यावरचं नाव वाचून तो उचलायची की नाही हे ठरवणार होते. फोन माझ्या खूप जवळच्या मैत्रिणीचा होता. तिला तिच्या आई वडिलांच्या स्मरणार्थ तीन लाख रुपयांची देणगी आपल्या संस्थेला द्यायची आहे. मी तिला म्हटलं, बँक डिटेल्स दिले, एक दोन दिवसात पैसे बँकेत जमा करेन म्हणाली. माझ्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. सखी म्हणाली, भारती, देवाचीही परीक्षा बघतेस, हे जरा अतीच झालं हां. धन्यवाद.